सुंदर असल्याचा फायदा घेऊन फिजा इराणी ही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना विकते एमडी ड्रग्ज. दिसायला सुंदर असल्याने ती याची संधी घेते. कल्याणमध्ये स्कूटीवर फिरून तरुणांना एमडी ड्रग्ज विकते. कल्याणच्या डीसीपी स्क्वॉडने फिजा इराणीला जवळपास 2 लाखांच्या एमडी ड्रग्ज सोबत अटक केली आहे. फिजा याआधी 3 वेळा अटक झाली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये फिजा खूप फेमस आहे. इतकेच नाही तर कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागात ती एमडी ड्रग्ज सप्लाय करते. पोलिसांनी आता तरी फिजा विरोधात ठोस कारवाई केली पाहिजे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांना माहिती मिळाली होती की आंबोली आडाळी परिसरामध्ये काही संशयितरित्या मॅड्रॅफ ही गुंगीचे औषध विक्री होणार आहे किंवा बाळगलं जाणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांनी पथक पाठवून पथकास सूचना देऊन त्या पद्धतीने त्यांचं छापा टाकला असता एक महिला नामे फिजा मनोज इराणी ही संशयितरित्या स्कूटीमध्ये मॅड्रेक्स वजनाचा जवळपास 1,16,00,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थ बाळगताना आढळून आलेली आहे. तिला पथकाने ताब्यात घेतलेले आहे आणि तिच्याकडून हा मुद्देमाल पण हस्तगत करण्यात आलेला आहे. खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहेत. ह्या महिलावर अद्याप आतापर्यंत 4 गुन्हे दाखल आहेत.